नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण पाहतोय चमचमीत पुणेरी मिसळ. ही मिसळ चमचमीत तर असतेच आणि महत्त्वाचं म्हणजे पौष्टिकही. पुणेरी मिसळ करताना लहानांपासून वृद्धांपर्यंत मनसोक्तपणे तिचा आस्वाद कसा घेता येईल, शिवाय तिचा आस्वाद घेतल्यानंतर काहीच त्रास होऊ नये यासाठी ती पाचक पोषक कशी होईल या सगळ्यांचा सर्वांगीण विचार केलेला आहे आणि त्यासाठी एक सिक्रेट जिन्नस देखील वापरला आहे. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. सगळ्यांपेक्षा वेगळी अशी झणझणीत चमचमीत स्वादिष्ट तर्रीदार पुणेरी मिसळ. पुणेरी मिसळ करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला पुणेरी मिसळचं सगळ्यांपेक्षा वेगळं असं सॅम्पल तयार करावं लागणार आहे. तेच कसं करायचं हे आपण सर्वप्रथम पाहूया. त्यासाठी आपल्याला गॅसवर एक जाडबुडाचं मोठं पातेलं गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. पातेलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं आणि एक मोठी वाटी फ्रेश ताजा कढीपत्ता घालायचा आहे. आता हे दोन्ही जिन्नस आपल्याला मंद आचेवर फक्त दहा ते बारा सेकंद एकसारखे परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी बारीक चिरलेला कांदा आणि एक चमचा मीठ घालायचे. अशा प्रकारे नेहमी कांदा परतताना मीठ घातलं ना तर आपला कांदा लवकर परतून होतो आणि करपत नाही. आणि हो, कांद्याचा आपल्याला पूर्णपणे रंग बदलू द्यायचा नाही. रंग बदलायला सुरुवात झाली की यामध्ये आपल्याला एक चमचा साखर घालायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. अशा प्रकारे फोडणीतील गरम तेलामध्ये एक चमचा साखर घातली ना तर आपल्या रश्श्याला म्हणजे सॅम्पलला तर्री छान येते. कांदा आपल्याला फक्त कांद्याचा उग्र कच्चा दर्प उडून जाईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. आपला कांदा परतून झालेला आहे, कढीपत्ता देखील अगदी कडकडीत झाला आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी आलं लसणाची पेस्ट घालायची आणि ही आलं लसणाची पेस्ट देखील आपल्याला मोठ्या आचेवर तेल सुटेपर्यंत म्हणजे गोळा होईपर्यंत एकसारखी परतून राहायची. दहा मिनटं मध्यम आचेवर एकसारखं परतत राहिल्यानंतर आलं लसणाच्या पेस्टनं तेल सोडायला सुरुवात केली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन मोठ्या वाट्या बारीक चिरलेला लालबुंद टोमॅटो घालायचा आहे आणि हा टोमॅटो आपल्याला मोठ्या आचेवर फक्त दोन मिनिट एकसारखा परतत राहायचा आहे, म्हणजे त्याचा सगळा कच्चा उग्र दर्प उडून जाईल. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे, पातेल्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर या टोमॅटोला आपल्याला पाच मिनटं दरदरून वाफ काढायची. अशा प्रकारे पाच मिनटं मंद आचेवर दरदरून वाफ काढली ना तर आपला टोमॅटो मऊ पडतो, शिजतो. पाच मिनिटानंतर झाकण काढायचं आहे आणि टोमॅटो आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं थोडा थोडा दाबत दाबत हलवत राहायचं आहे. काही जण चिरलेल्या टोमॅटोऐवजी टोमॅटो प्युरीचा देखील वापर करतात, परंतु प्युरीपेक्षा चिरलेल्या टोमॅटोनं सॅम्पलला छान चव येते. आता यामध्ये आपल्याला चार चमचे धने पावडर, दोन चमचे जिरे पावडर, दोन चमचे गोडा मसाला, चार चमचे तिखट लाल मिरची पावडर, चार चमचे रंगाची लाल मिरची पावडर, चार चमचे आपला घरचा मसाला, दोन चमचे गरम मसाला पावडर घालायची आहे. पाव चमचा हिंग देखील घालायचा आहे. जर तुमच्याकडे घरचा मसाला उपलब्ध नसेल तर तुम्ही त्याऐवजी विकतचा कांदा मसाला देखील वापरू शकता. हे पहा, मंद आचेवर मिनिटभर परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आणि ती देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायची.
अशा प्रकारे सर्वात शेवटी हळदीचा वापर केला ना तर आपली हळद करपली जात नाही. यानंतर यामध्ये आपल्याला पाव किलो मोड आलेली मटकी घालायची आहे आणि दोन मिनटं मध्यम आचेवर ही मटकी आपल्याला एकसारखी परतत राहायची आहे. मिसळच्या सॅम्पलसाठी मटकी वापरताना आपल्याला गावरान मटकी वापरायची, म्हणजे छोट्या आकाराची जी मटकी असते ना ती वापरायची आणि मटकीला आपल्याला खूप मोठे मोड आणायचे नाही आहेत, मध्यमच मोड आणायचे आहेत. मटकी अशा प्रकारे दोन मिनटं मध्यम आचेवर एकसारखी परतत राहिली ना तर मटकीचा सगळा कच्चा उग्रदर्प उडून जातो. काही जण मिसळचा सॅम्पल तयार करण्यासाठी मटकी आधी उकळीच्या पाण्यातून काढतात आणि मग परतून घेतात. तसं केलं तरी काहीच हरकत नाही, परंतु तसं केल्यानं काय होतं, आपल्या मटकीची सगळी चव सॅम्पलमध्ये उतरत नाही. त्यामुळे आधी आपण मटकी स्वच्छ धुवून घेतलेली आणि मग आता परततोय. मध्यम आचेवर परतून झाल्यानंतर मटकीनं तेल सोडायला सुरुवात केली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन मध्यम आकाराच्या बटाट्याच्या काचऱ्या घालायच्यात आणि या काचऱ्या देखील आपल्याला मध्यम आचेवर दोन मिनिटं एकसारख्या परतून घ्यायच्यात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, बटाट्याच्या काचऱ्या आपल्याला अगदी पातळ करून घ्यायच्यात. अशा प्रकारे पातळ बटाट्याच्या काचऱ्यांचा वापर केला ना तर या काचऱ्या शिजतात, त्यांचा हळूहळू गाळ व्हायला सुरुवात होते. त्यामुळे आपलं सॅम्पल हेल्दी तर होतंच, शिवाय या बटाट्याच्या काचऱ्या रश्श्यामध्ये विरघळल्याने आपल्या सॅम्पलला दाटसरपणा देखील येतो. बटाट्याच्या काचऱ्या मटकीबरोबर दोन मिनिटं परतून झाल्यानंतर पातेल्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर पाच मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. अशा प्रकारे मंद आचेवर दरदरून पाच मिनिटं वाफ काढली ना तर सगळे मसाले यामध्ये अगदी व्यवस्थित मुरतात, सगळे जिन्नस एकरूप होतात. पाच मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. पाहताना तुम्ही आपल्या भाजीला किती मस्त तर्री सुटली आणि रंग पण पहा किती मस्त आला आहे. आता यामध्ये आपल्याला पुणेरी मिसळचं सगळ्यात सिक्रेट असं जिन्नस घालायचं आहे आणि ते म्हणजे एक लिटर नारळाचं घट्ट दूध. अस्सल पुणेरी मिसळचं सॅम्पल पूर्णपणे पाण्यामध्ये कधीच केलं जात नाही, नारळाचं दूध आणि पाणी यामध्ये ते केलं जातं. आता हे नारळाचं दूध आपल्याला मोठ्या आचेवर पळीच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करायला सुरुवात करायची आहे. नारळाच्या दुधामुळे सॅम्पलला चव तर छान येतेच, शिवाय मिसळमध्ये अनेक प्रकारचे जिन्नस असतात, त्यामुळे आपल्या पोटाला अपाय होऊ शकतो, पोट बिघडू शकतं. या सगळ्याचा पुणेरी मिसळ करताना सर्वांगीण विचार केला आहे, त्यामुळे पाचक म्हणून नारळाच्या दुधाचा वापर केला जातो. दूध व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर पळी पातेल्यामध्ये तशीच ठेवायची आहे, झाकण ठेवायचे, झाकणाला थोडीशी फट राहणारच आहे. आणि आता मोठ्या आचेवर खळखळून उकळी येईपर्यंत वाट पाहायची. अगदी दोन ते तीन मिनिटातच मिश्रणाला खळखळून उकळी आली आहे. आता झाकण काढायचं आहे आणि हे सगळे मिश्रण पळीच्या साहाय्यानं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला एक लिटर गरम पाणी घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला एक लिटर गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरम पाणी वापरल्यानं आपल्या सॅम्पलला चव छान येते. अर्थात तुम्हाला सॅम्पल किती घट्ट किंवा किती पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, परंतु एक लिटर घट्ट दुधासाठी एक लिटर गरम पाणी हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. नारळाच्या दुधामुळं आणि बटाट्याच्या काचऱ्यांमुळं आपल्या रस्स्याला सॅम्पलला दाटसरपणा तर येणारच आहे. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आणि मोठ्या आचेवर या सॅम्पलला आपल्याला खळखळून उकळी आणायची. हे पहा, आपल्या सॅम्पलला खळखळून उकळी आली आहे. आता सॅम्पलची एकदा चव घ्यायची, चवीप्रमाणे मीठ घालायचे, मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, पातेल्यावर झाकण ठेवायचे. आता सॅम्पलमध्ये चमचा तसाच ठेवायचा आहे आणि या पातेल्यावर आपल्याला झाकण ठेवायचे, झाकणाला थोडीशी फट ठेवायची. अशा प्रकारे झाकणाला थोडीशी फट ठेवली ना तर आपल्या सॅम्पलला रंग आणि तर्री दोन्ही छान येतात. झाकण ठेवल्यानंतर पहिली पाच मिनिटं आपल्याला मध्यम आचेवर हे सॅम्पल असं सुकू द्यायचे. पाच मिनिटानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि इथून पुढे कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं हे सॅम्पल आपल्याला मंद आचेवर असं सुकू द्यायचे. अशा प्रकारे कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं मंद आचेवर हे सॅम्पल असंच उकळलं ना तर आपल्या सॅम्पलला तर्री आणि रंग दोन्ही छान येतो. दहा ते पंधरा मिनिटानंतर झाकण काढायचे. पाहताय ना तुम्ही आपल्या सॅम्पलला रंग किती मस्त आला, एकदम लाल चुटूक आणि तर्री पण मस्त आली आहे. रंग आणि तर्री तर तुम्ही पाहू शकता, परंतु घरभर जो दरवळ पसरलाय ना तो तुम्हाला काय सांगू. पाहताय ना तुम्ही कोणत्याही प्रकारचं वाटण किंवा गरम मसाल्याचा मारा याशिवाय देखील आपलं सॅम्पल किती लाल चुटूक आणि तर्रीदार झालं आहे. आपल्या सगळ्यांपेक्षा वेगळं असं नारळाच्या दुधातील पुणेरी मिसळचं सॅम्पल तयार झालं आहे. आता या तयार झालेल्या सॅम्पलवर आपल्याला बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर पेरायची आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. पुणेरी मिसळचं सॅम्पल जसं सगळ्यांपेक्षा वेगळं आहे ना, तसंच पुणेरी मिसळ करण्याची पद्धतसुद्धा अगदी सगळ्यांपेक्षा वेगळी आहे. ती मिसळ देखील आपण करायला घेऊया, म्हणजे आपण मिसळची थाळी तयार करायला घेऊया. बहुतेक ठिकाणी मिसळ तयार करताना मूठभर फरसाणवर बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक शेव पसरवली जाते, त्यावर लिंबाची फोड ठेवली जाते आणि मग त्यावर वाटीवर सॅम्पल सोडलं जातं. झाली मिसळ तयार. परंतु पुणेरी मिसळ या सर्वांपेक्षा अगदी वेगळी आणि अगदी खास आहे. कशी ते तुम्हीच पहा. एका मोठ्या ताटामध्ये मध्यभागी एक खोलगट प्लेट ठेवायची. त्यामध्ये बटाट्याची पिवळी सुकी भाजी, पातळ पोह्यांचा चिवडा, कांदे पोहे, दोन नंबरची जाड शेव, सॅम्पलमधील मटकी, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, झिरो नंबरची बारीक शेव, त्यानंतर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर, पुन्हा सॅम्पल घालायचे, झिरो नंबरची बारीक शेव घालायची, बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीरसुद्धा पेरायची आहे आणि लिंबाची फोड ठेवायची आहे. सॅम्पलची वाटी, कटाची वाटी, फरसाण, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लिंबू. तुम्ही इथे काकडी, गाजरही वाढू शकता. मिठाई, ताक, लादीपाव किंवा ब्रेड स्लाइस आणि पुन्हा एकदा मिसळवर शेव आणि कोथिंबीर. तयार आहे चमचमीत, चटचटीत, पौष्टिक, पोषक, पूरक आणि पाचक पुणेरी मिसळ. पाहिलं ना तुम्ही पुणेरी मिसळमध्ये कशा चौरस आहाराचा विचार केला गेलाय ते. अस्सल पुणेरी मिसळमध्ये बटाट्याची सुकी भाजी, पातळ पोह्यांचा चिवडा, कांदे पोहे, दोन नंबरची जाड शेव आणि नारळाचं दूध हे वेगळे जिन्नस वापरले जातात. तसं पाहिलं तर पुणेरी मिसळमध्ये लादीपावऐवजी ब्रेड स्लाइस वापरले जातात, पण मी इथे आज लादीपाव वापरलेत आणि फरसाणऐवजी दोन नंबरची जाड शेव वापरली जाते. तसं पाहिलं तर पुणेरी मिसळ लहानांपासून वृद्धांपर्यंत कसे सहज खाऊ शकतील, म्हणजे ती फार झणझणीत होणार नाही याचा विचार केला गेलाय. आणि चुकून जर का समजा मिसळ तिखट लागलीच तर ताक आणि स्वीट डिश आहेच की, आणि सतत मागायला लागू नये म्हणून ताटात आधीच सर्व वाढीव जिन्नस वाढून ठेवले. आपण आज ज्या प्रमाणात सॅम्पल तयार केलं आहे एवढं सॅम्पल आठ ते दहा जणांना भरपूर होतं.
मग तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नारळाच्या दुधातील पुणेरी मिसळ करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.